रेमंड रिॲलिटी कंपनीच्या जागेवर आदिवासी बांधवांचा दावा. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे आदिवासी बांधवांसोबत आमरण उपोषण. रेमंड रिॲलिटी कंपनीने मूळ आदिवासी बांधवांच्या जमिनी बळकावल्याप्रकरणी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेने आदिवासी बांधवांसोबत आज दिनांक 8 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासकीय विश्रामगृहाबाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे. रेमंड रिॲलिटी कंपनीकडून होत असलेले बेकायदेशीर इमारतीचे बांधकाम तात्काळ थांबवावे, अन्यथा हे उपोषण असेच चालू राहील, असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला.
माझं नाव सुरेश भुयाळ आहे आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि आमच्या ज्या काय जमिनी आहेत आमच्या कुटुंबाच्या, त्या जमिनी जवळजवळ 100 वर्षापासून आम्ही त्या जमिनी कसत होतो. महसूल विभागामध्ये 100 वर्षाच्या नोंदी आहेत आमच्या खापर पंजोबापासून, त्या आजपर्यंत संपूर्ण आमच्या नोंदी त्या सातबाऱ्याला आहेत, इतर इतर अभिलेखामध्ये महसूल खात्याच्या ह्याला आहेत. परंतु आज एवढं आमचं रेकॉर्ड असताना पण आज आमच्या जमिनी हस्तांतर करण्यास मनाई असतानाही ह्या जमिनी हस्तांतरण झाल्या कशा? ही अनुसूची 5 प्रमाणे आमच्या जमिनी कोणालाही बिगर आदिवासीला घ्यायला अलाउड नाही आहे. तरी पण ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ही जी काय गैरकायदेशीर ज्या काही जमिनी बळकावल्या त्याबद्दल अजूनपर्यंत आम्ही सर्व पुरावे दिलेत, पण अजूनपर्यंत कोणतीही कारवाई जिल्हाधिकारी साहेब करत नाही.
तर आपण रेमंड कंपनीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
आता रेमंड कंपनी ही आम्ही त्यांना जागा विकलेलीच नाही आहे. ॲक्च्युली आम्ही आकारपड जे दस्तऐवजामध्ये आमची मालक म्हणून आमची नावं घोषित झालेली होती. त्याच्यानंतर संरक्षित कुल म्हणून नावं लागलेली आहेत आमची आणि ती आजपर्यंत होती आमची नावं 19पर्यंत. आणि ती नावं कोर्टामध्ये केसेस प्रलंबित असताना ही नावं काढता येत नाही, तरी पण ही नावं त्यांनी काढलेली आहेत. जी 100 वर्षापूर्वीचे आमचे जे पूर्वज खापर पंजोबा होते तेव्हापासूनची जी नावं ही जिल्हाधिकाऱ्याला काढायचा अधिकार नसताना पण प्रांताने आमची नावं आर्थिक देवीघेवीतून आमची नावं कमी केलेली आहेत.
तर आपण याआधी सुद्धा आंदोलन केलं होतं.
आता आम्ही 2016, 2023ला 16 तारखेला आम्ही बसणार होतो उपोषणाला. जर आम्हाला सांगितलं उपजिल्हाधिकाऱ्यांनी का तुम्हाला न्याय मिळवून देतो एका महिन्यामध्ये, तुम्हाला तसा अहवाल देतो आणि ज्या काय केसेस वगैरे ज्या प्रलंबित आहेत त्या केसेसचं सर्व निकाल तुमच्या बाजूने लावतो, पण आजपर्यंत कोणताही हे कारवाई उपजिल्हाधिकाऱ्यांनी केली नाही किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली नाही आहे.
आता तुम्ही उपोषणाला बसलेला आहात, आमरण उपोषणाला बसलेला आहात. प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर काय त्यांना तुम्ही इशारा द्याल?
आता आम्ही जे काही आहेत, आता आम्ही आज एवढे लोक बसलेलो आहोत, आता ह्याच्यानंतर आमचे जवळजवळ हजारो लोक इथे जमा होतील न्याय हक्कासाठी आणि एक मोठा आंदोलन आम्ही उभा करू. आणि जर का आमचं कोण याच्यामध्ये हे उपोषणाला बसलेल्यापैकी काय अकस्मात काय घडलं आणि कोण एखादी व्यक्ती मरण पावली तर ह्याला सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी राहतील आणि आम्हाला न्याय आमच्या बाजूनी जे कायदा आहे कायद्याप्रमाणे आम्ही न्याय मागतोय. जे कायदे आहेत ते कायद्याच्या हिशोबाने आम्हाला न्याय दिला पाहिजे. रेस्टोरेशन ॲक्ट जो सरकारने काढलेला आहे त्याच्या ह्याच्याप्रमाणे रेमंडचा मालकी हक्क बेकायदेशीर ठरतो, तो त्यांनी तो रेमंडचं नाव आमच्या सातबाऱ्यावरून कमी करावं आणि कायद्याप्रमाणे आमची जी मालकी होती जी 1/4/57ला कसेल त्याची जमीन त्याच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला मालकी हक्क मिळाला पाहिजे त्याच्यावरती आणि रेमंडचं नाव आमच्या सातबाऱ्यावरून काढून टाकलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, आदिवासी खातेदार सर्व गरीब आहेत, खोटे कायद्याविरोधात खोटे निकाल देऊन आम्हाला जे काही कोर्ट कचेरीमध्ये अडकवलं जातं आहे ते आम्ही मागणीमध्ये सांगितलेलं आहे का गरीब लोकांना तुम्ही कोर्ट कचेरीमध्ये अडकवू नका, तुम्ही आमचा महसुली दस्तऐवज तपासा. आम्ही 100 वर्षाचे पुरावे दिलेले आहेत जिल्हाधिकारी साहेबांना, पण ते 2022ला, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती त्यांनी कुठलीच ॲक्शन घेतलेली नाही. आम्ही राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे, आम्ही आयोगाला निवेदन दिलेलं आहे. आयोगाने तर 5-5 पत्र पाठवलेले आहेत, पण आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.